नमस्कार, मी विलास बडे. न्यूज एटीन लोकमतच्या या बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीला मुंबईतून महत्त्वाची बातमी आहे. भाजपचं शिष्टमंडळ मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त Iqbal Singh Chahal यांच्या भेटीसाठी पोहोचलेलं आहे आणि त्यांच्यात बैठक सुरू झाली आहे. भाजपच्या शिष्टमंडळाला आयुक्तांनी याआधी भेट नाकारलेली होती, पण आज अखेर ही भेट होतीये. भाजपच्या या शिष्टमंडळामध्ये विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते pravin darekar, आमदार मंगलप्रभात लोढा, आमदार आशिष शेलार हे सगळेजण सहभागी झालेले आहेत. त्याचबरोबर प्रभाकर शिंदे हे गटनेते भाजपचे, ते सुद्धा या शिष्टमंडळामध्ये असल्याचं कळत आहे. मुंबईतल्या सध्याच्या कोरोना संकटाच्या पार्श्वभूमीवर मुंबई महानगरपालिकेकडून राबवल्या जाणाऱ्या उपाययोजना, लसीकरणाच्या बद्दलची सध्याची गोंधळाची परिस्थिती, या सगळ्याबद्दल आज मुंबई महानगरपालिकेचे आयुक्त Iqbal Singh Chahal यांच्यासोबत भाजपच्या शिष्टमंडळाची ही बैठक होतीये. प्रणाली कापसे आपल्या प्रतिनिधी आता आपल्यासोबत आहेत. प्रणाली, ही बैठक कधी सुरू झाली आहे आणि या बैठकीतले महत्त्वाचे मुद्दे कुठले असणार आहेत? प्रणाली, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो विलास, माझा आवाज पोहोचतोय आपल्यापर्यंत?
हा प्रणाली, ही बैठक कधी सुरू झाली आहे आणि या बैठकीत कुठल्या महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा होण्याची शक्यता आहे?
विलास, आत्ता साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांपूर्वी ही बैठक सुरू झालेली आहे आणि या बैठकीमध्ये लसीकरण हाच एक महत्त्वाचा मुद्दा उपस्थित होताना दिसतो आहे. निवेदन जे देण्यात आलंय भाजपच्या वतीनं त्याच्यामध्ये स्पष्ट शब्दात म्हटलेलं आहे की अठरा ते चव्वेचाळीस वयोगटातील मुंबईमध्ये जवळपास अठ्ठावन्न लाख साठ हजार नागरिक राहतात दोन हजार अकराच्या जनगणनेनुसार. या सगळ्या नागरिकांना मुंबई महानगरपालिकेनं मोफत लसीकरण करावं. ही आशिया खंडातली सगळ्यात श्रीमंत महानगरपालिका आहे. तब्बल सत्तर हजार कोटी रुपये या महानगरपालिकेचे फिक्स डिपॉझिटमध्ये आहे. त्यामुळे या महानगरपालिकेला या वयोगटातील नागरिकांना लसीकरण करणं, मोफत लसीकरण करणं फारसं जड जाणार नाही.
हा.
पंचेचाळीस वर्ष वयोगटाच्या वरच्या नागरिकांना केंद्र सरकारमार्फत मोफत लसीकरण केलंच जात आहे. दुसरी त्यांची एक महत्त्वपूर्ण मागणी होती की पंचेचाळीस वर्ष वयोगटाच्या वरच्या नागरिकांचं लसीकरण जे आहे ते नियोजन पद्धतीनं होत नाही, त्यामुळे अनेक केंद्रांवर गोंधळ निर्माण होतो, भांडणं होताना दिसत आहे, त्यामुळे त्याचं नियोजन योग्य पद्धतीनं काही केलं जावं ही त्यांची दुसरी मागणी आहे. आणि तिसरी मागणी त्यामध्येच अशी आहे की याबाबतचा एक प्रस्ताव ताबडतोब तयार करून तो राज्य सरकारला पाठवा, ही त्यांची तिसरी मागणी आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता काही वेळापूर्वी जेव्हा प्रसारमाध्यमांच्या प्रतिनिधींना या बैठकीची छायाचित्र घेण्यासाठी आतमध्ये सोडण्यात आलंय त्यावेळेला चित्र असं दिसून आलंय की भाजपचे सगळेच नेते हे एकूणच आक्रमक होताना दिसत होते. जी आकडेवारी गेले दोन चार दिवस भाजपच्या वतीने जाहीर केली जाते आहे की खोटी आकडेवारी मुंबई महानगरपालिका लोकांना दाखवती आहे, त्याच पद्धतीचं स्वरूप लसीकरणाच्या बाबतीत सुद्धा असल्याची तक्रार किंवा तशी चर्चा जी आहे ती आता आतमध्ये होताना दिसत होती.
हां
अवघ्या काही मिनिटांचे छायाचित्र घेतल्यानंतर आम्हाला बाहेर काढण्यात आलं, त्यामुळं पुढच्या काही गोष्टी ज्या त्या आम्हाला कळू शकल्या नाही. परंतु एकूणच आतमधलं वातावरण जे आहे बैठकीतलं हे तापलेलं होतं हे मात्र निश्चित.
हां प्रणाली, जेव्हा काल या बैठकीच्या संदर्भातली बातमी आली तेव्हा मात्र सरकारी नियमांचा आणि निर्णयाचा एक प्रकारे दाखला देत ही बैठक नाकारलेली होती, भेट नाकारलेली होती. आज ही बैठक होतीये, दरम्यानच्या काळात नेमकं काय झालं?
विलास, काल साधारण दुपारपासून भाजपचे नेते म्हणजे विरोधी पक्षनेता pravin darekar असतील किंवा आणि आधीपासूनच कोण कोण नेते येणार याबद्दलची माहिती जी आहे ती आयुक्तांना देण्यात आली होती. या शिष्टमंडळामध्ये केवळ ते चार ते पाच लोकांचा समावेश राहणार होता, ज्याच्यामध्ये pravin darekar, आमदार आशिष शेलार, आमदार मंगलप्रभात लोढा, आमदार अतुल भातखळकर आणि त्याचबरोबर मुंबई महानगरपालिकेचे जे गटनेता प्रभाकर शिंदे हे सुद्धा उपस्थित राहणार होते.
हम्म
परंतु काल या शिष्टमंडळाला भेट नाकारण्यात आली. कारण असं देण्यात आलं की राज्य सरकारनं अशा पद्धतीच्या सर्व बैठकांवर बंदी घातलेली आहे, त्यामुळे आम्हाला तुम्हाला अशी भेट देता येणार नाही असं आयुक्तांनी आधी सांगितलं होतं.
हां
परंतु त्यानंतर विरोधी पक्ष नेता यांनी जर भेट नाकारली गेली तर जनतेच्या मागण्यांसाठी मी मुंबई महानगरपालिकेच्या मुख्यालयामध्ये आंदोलनाला बसेल असा पवित्रा घेतला होता. त्यानंतर आज सकाळी आयुक्तांनी भेटीसाठी साडेतीन वाजताची वेळ दिल्याची माहिती जी आहे ती pravin darekar यांच्या कार्यालयातून देण्यात आली आणि त्यानुसार आता साडेतीन वाजता हे सगळे शिष्टमंडळ आयुक्तांना भेटण्यासाठी या ठिकाणी आलेलं आहे.
प्रणाली, तुम्ही सोबत राहाच. आता आणखी एका बातमीवर तुमच्याकडून माहिती हवी आहे. यानंतर वळूयात पुढच्या बातमीकडे. राज्यात सरकारनं कोरोना काळात प्रत्येक वैद्यकीय वस्तूची काही ठराविक वस्तूंची ही किंमत ठरवून दिलेली आहे. मात्र काही नागरिकांकडून वाढीव दर आकारले जात आहेत. राज्य